विट्यात उदारीवर 500 रुपये न दिल्याने चाकूने हल्ला केल्याची घटना घडली. ही घटना रविवारी दुपारी 4च्या सुमारास मायणी रस्त्यावर घडली. या प्रकरणी विक्रम संजय जाधव, यशवंतनगर विटा आणि राहुल सीताराम पवार, भवानी माळ पाटील वस्ती विटा यांच्या विरोधात मुकुंद पांडुरंग लाटे, वय 72, भैरवनाथ नगर विटा या वृद्धाने विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. मुकुंद लाटे यांचा विट्यात नायलॉनचा साबुदाणा, वेफर्स, चिक्की, राजगिऱ्याचे लाडू वगैरे उपवासाचे पदार्थ हातगाडीवरून विकण्याचा व्यवसाय आहे. आज नेहमीप्रमाणे ते येथील संगम मेडिकल समोरच्या मायणी रस्त्यावर आपले बंधू ज्योतिराम लाटे यांच्यासह मुकुंद लाटे हातगाड्यावर पदार्थ विक्रीसाठी उभे असताना 500 रुपये उसने द्या म्हणून विक्रम जाधव आणि राहुल पवार यांनी मागणी केली. मात्र ते दिले नाहीत म्हणून विक्रम जाधव याने त्याच्या हातातील चाकूने श्री लाटे यांच्या पाठीत मारून जखमी केले. तसेच राहुल पवार व जाधव यांनी ज्योतिराम लाटे यांना मारहाण व शिवीगाळ करून मुकुंद लाटे यांना तुला बाहेर आल्यावर बघून घेतो अशी धमकी देऊन लाटे यांच्या हातगाड्यावरील उपवासाचे पदार्थ विस्कटून नुकसान केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून संशयित विक्रम जाधव आणि राहुल पवार यांच्यावर गुन्हा दाखल केल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.